विविध प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी सार्वजनिक नागरिक सुविधा समितीच्या वतीने आज बेमुदत धरणे आंदोलन सुरू झाले. त्या संदर्भात आम्ही आपणास अपडेट 1 मध्ये सविस्तर माहिती दाखवलेली आहे. त्यानंतर दुपारी मनपा आयुक्त रवींद्र जाधव हे स्वतः आंदोलनस्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. तसेच शहरातील काय परिस्थिती आहे हेही त्यांना आंदोलनकर्त्यांनी दाखवली. त्यानंतर त्यांच्यात आणि आंदोलनकर्त्यांमध्ये एक सखोल चर्चा झाली. काय झाली नेमकी चर्चा, काय बोलले त्यावेळी रवींद्र जाधव आणि आंदोलनकर्ते आणि नेमकं पुढे काय झालं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी बघूया ही व्हिडिओ बातमी. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हे बघा सर, ही पाईपलाईन लिकेज आहे, ही मेन पाईपलाईन त्या ठिकाणी लिकेज आहे. हा नाही, पाईपलाईन ही वाढता वाढता इथे वाढेल, तिथून गेली. साहेबांनी सांगितलं होतं आणि आताही लेखी दिलेलं आहे. हा, आणि हे पहा, त्या ठिकाणी दुरुस्त केली, तिथे अजून खड्डा तसं आहे, तसेच तिकडे बी लिकेज. घ्या ना इकडे, ही पूर्ण डॅमेज आहे. फुल बाजार हीच लाईन आणि ही हा नाही, पुढे नाही, ही जेवढी डॅमेज डॅमेज एवढी घाण एकदम कसं येणार, एवढी घाण येईल खरं का? मी पाहतो, तुम्ही ते म्हणता हा कचरा हा एक दिवसाचा आहे का? वाटतं का तुम्हाला? बघा, नाही बोलला पारखेल ना तुम्ही रेग्युलर काढले जातं का? बोल लावल्याशिवाय काढतच नाही ते. ही सिस्टम जी आहे ना, सिस्टम चुकीची आहे, त्याच्यामुळे भोगावं लागू राहिलं. नाही नाही, सिस्टम चुकीची आहे. मला काय, तुम्ही सिस्टम केव्हा बदलणार? मी किती दिवसापासून सांगतो का सिस्टम बदला. तर बघा सर, हा पूल वाहतुकीला ठेकेदार नाही नाही ना, थांबतच नाही, थांबत नाही लोक याच्यात.
हा जो भरलेला भाग आहे ना, त्याच्यामुळे पाण्याचा प्रेशर राहू थांबून राहील. हा, हे सिमेंट ते काढायला पाहिजे, त्यामुळे पाणी तुंबणार नाही.
म्हणजे नदीचं येणार.
हा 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 नदीचं येणार.
आता एक पारखे साहेब होते, बच्चाव साहेब होते, त्यांनी आश्वासन दिलं. दुसऱ्या दिवशी आम्ही हा कचरा उचलतो. बघा, तो कचरा 6 महिन्यापासून पडलाय. डिसेंबर महिन्यात तुम्ही साफसफाई केली होती. हा तो जेसीबी लावून तसाच पडलाय. निसर्गाचं पाणी येईल, वाहून जाईल. पारखे साहेब वाट पाहतायत का?
त्यांनी मला काय कारण सांगितलं, ठेका आता रद्द झाला.
उचलला तर काढून टाकला
अरे ठेका रद्द झाला पण नगरपालिका अस्तित्वात आहे ना,
काढून घ्या.
मग तो ठेकेदार कोणत्या नोटा मोजून घेऊन गेला? आरोप करत नाही.
ते तुम्ही पाहिलं नाही,
नाही नाही झालं हे आम्ही पाहिलं नाही. आता त्यांनी प्रत्यक्षात कबूल केलं त्या दिवशी. का एवढी लाव होत नाही? तो अधिकारी त्याच पदावरती का असं आम्हाला फसवणूक करतो? स्वतःला ते काय समजतात? काय ताकद आहे यांच्या मागे? मला तुम्ही सांगा ना. नाही नाही मग नाही, कशाबद्दल कोण यांना हे काम थांबवतं का? करू नका असं कोणी सांगितलं का? आम्हाला विचारल्याशिवाय करू नका.
असं कोण सांगाल त्याला?
नाही असं असेल तर त्यांनी लेखी द्यावा, तुम्ही द्या.
ते काढून काढून उचललं.
साहेब तुम्हाला याच्यात अडचण अशी, बच्चे साहेब नेहमी सांगता नगरपालिकेच्या ताब्यात आल्यावर करू. ते ताब्यात, तो पूल ताब्यात घ्यायला 2 वर्ष लागलं. आता मला वाटतं याला कसं इथं शताब्दी बदलून जाईल.
तो लाईटवाल्याचा विषय होता तो.
आम्हाला लाईटच मग लाईटच सांगू राहिलं भरत भरत लाईटच सांगतो साहेब.
मी लाईटाचं सांगतोय.
सरकारी काम आणि 12 महिने थांब, आम्ही हेच रडत राहायचं.
नाही, मी तुम्ही काय ऐकलं? मी लाईटाचं सांगतोय.
आलं तुमच्या लक्षात? अरे काय व्यथा मांडली, आमच्या जीवनाशी नका खेळू, आमच्या जीवनाशी तरी नका खेळू कमीत कमी.
मग तसाच विषय येतो. पोलीस स्टेशन छावणी काय म्हणतं, सिटी म्हणतं दोन मोरे माझ्या ताब्यात आहे आणि किल्ला पोलीस स्टेशन म्हणतं एकच मोरे आमच्या ताब्यात आहे.
अरे ते ठीक आहे, सर्व त्यांच्या ताब्यातच आहे, आपलं काय आहे?
त्यांचं जाऊ द्या. आपण हा रस्ता 10 दिवसात चालू करू.
हा चालू करा आणि जे काय मेन मार्ग
थांबा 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 थांबा, किती दिवसात
10 दिवसात
10 दिवस.
आणि 11 दिवस झाला तर आम्ही आत्महत्या करायची का?
माझ्या दालनापुढं आंदोलन करायचं.
हा तुमचं झालं नाही का?
माझ्या दालनापुढं आंदोलन आहे ना, चला मी दाखवतो.
कुठे? चला दाखव.
दररोज
हे होईल 10 दिवसात उचलले जाईल कचरा कचरा कचरा. हे पारखे साहेब बोलले तसं तुम्ही नका करू.
शासनाचाच उपअंग आहे. शासनाकडनं वर्ग करा, इथे चांगलं बाजार डेव्हलप करा, या बिचाऱ्यांना चांगल्या सोयी सुविधा द्या,
बघा ना ते बाजार, बाजारची अवस्था बघा ना.
मागणी करून
बाजार वट्टे द्या, टॉयलेट बाथरूम द्या, गाळे चांगले बनवा, बिचाऱ्यांची व्यवस्था तर लावा. महापालिकेच्या उत्पन्नाबरोबर
आम्ही देऊ ना 10 काय 15 देऊ, पण व्यवस्था द्यायला तयार नाही.
शहराच्या सुशोभीकरणातही भर पडेल.
आरक्षण वगैरे
शासन निर्णय येईपर्यंत आम्ही तुम्हाला सूचना दिली आहे, शासन निर्णय येईपर्यंत कुठलीही वाढ करू नये असं आमचं म्हणणं आहे. आणि शासनाला तुम्ही पटवून सांगा, तुम्हीच कबूल केले तर ही सर्वात जास्त भरमसाठ पाणीपट्टी मालेगाव महानगरपालिकेची. माझ्याकडे नाशिक महानगरपालिकेचं लेखी आहे माहिती अधिकारी नंबर या मालेगाव शहरात नगरपालिकेचे ते सल्ला देता.
शिवतीर्थाचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन झालं आहे, आजपर्यंत ते काम चालू झालेलं नाही. संदर्भात महापालिका प्रशासनाने आश्वासन दिलं आहे.
चालू करू. आजपर्यंत तिथे अंडरग्राऊंड केबलिंगचं काम चालू झालेलं नाही, नो बॅनर झोनचं काम चालू झालेलं नाही.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
शिवतीर्थ जो चबुतरा आहे किंवा त्याच्या आजूबाजूचा भाग आहे याचं सुशोभीकरणाचं काम चालू झालेलं आहे. 5-6 महिने उलटले, नेमका कोणता मुहूर्त महापालिका प्रशासन पाहत आहे? मला वाटतं छत्रपतींच्या या महाराष्ट्रात छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेत बसलेल्यांनाही लाज वाटत नाही आणि प्रशासनाने लाज सोडली का, हा प्रश्न शिवप्रेमींना पडलेला आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करून 3-3 वेळा भूमिपूजन करून जर शिवतीर्थाचं सुशोभीकरण होत नसेल तर महापालिका प्रशासनाने सांगावं, आम्ही स्वखर्चाने अतिशय उत्तम दर्जाचं आणि इतिहासाला साजेसाचं शिवतीर्थ सुशोभीकरणासाठी सक्षम आहोत. शिवतात त्यांना विचारून उत्तर द्या, कारण 3-3 वेळा भूमिपूजन आणि 3-3 वेळा लेखी देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर तुमच्या बिग बॉसला विचारा काम कधी चालू करणार आहे. ठेकेदाराला पाठीशी घालणं हे बंद करा, हा आमचा शेवटचा आणि निर्वाणीचा इशारा आहे असं समजावं.
यांच्या मार्फत अध्यक्ष श्री रामदास खंडू गोडसे यांनी आमच्याकडं 15 दिवसापूर्वी विविध मागण्यांसाठी निवेदन दिलं होतं. खरं तर अगदी 4-5 महिन्यापासूनच्या त्यांच्या या मागण्या आहेत आणि वेळोवेळी महानगरपालिकेकडून त्या मागण्या पूर्ण होण्यासाठी कार्यवाही चालू आहे. त्या ज्या मागण्या आहेत त्याचा मी ज्या पद्धतीनं कारवाई महापालिकेकडून झालेली आहे किंवा त्याची पूर्तता कशा पद्धतीनं होणार आहे त्याची थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. पहिली मागणी जी होती ती सोमवार वार्ड सिटी सर्वे नंबर 149ची बगीच्याची जागा जी महालक्ष्मी मंदिर देवी मंदिराजवळ आहे. मी सुद्धा त्या मंदिरात गेलो होतो. खरं तर रामदास काकांनी ज्यावेळेस मला सांगितलं की असं असं तिथं खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे आणि मंदिरासाठी जागा कमी पडते, त्यावेळेस मी त्या जागेची पाहणी केली आणि त्याच वेळेस ठरवलं की या जागेचं भूसंपादन झालं पाहिजे. तर त्याप्रमाणे महानगरपालिकेने या जागेचा भूसंपादन प्रस्ताव तयार केलेला आहे. आपण सांगितलं की 2 वर्षापासून या गोष्टी चालू आहेत, परंतु मला ज्यावेळेस मला वाटतं 2 का 3 महिन्यापूर्वीच काकांनी सांगितलं भूसंपादन प्रस्ताव महापालिकेचा तयार आहे, फक्त नाशिक शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता चालू असल्यामुळं त्याला ठराव फक्त जोडता आलेला नाही. आता ही आचारसंहिता आज किंवा उद्यामध्ये संपून जाईल आणि लगेच तो ठराव करून
एक मिनिट बोलू याच्यावर.
ठरावाचं काम बाकी होतं, ते आज उद्या आचारसंहितेचं पत्र येईल संपल्याचं, लगेच प्रस्ताव आम्ही तो भूसंपादनासाठी देणार आहोत आणि ती जागा महालक्ष्मी देवीच्या मंदिरासाठी बगीचा म्हणून का होईल पण सर्व भाविकांसाठी ही जागा मोकळी राहील असा आमचा प्रयत्न आहे. आणि याबाबत रामदास काका बोरसे यांना मी वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि निश्चितच या जागेचं भूसंपादन महापालिकेकडून होईल. विषय होता की मालेगावची पाणीपट्टी अगदी 12-13 वर्षापासून 5% वाढीने होते. खरं तर खूप जुनी मागणी आहे, परंतु मी आल्यानंतर सार्वजनिक नागरिक सुविधा समितीच्या सर्व सदस्यांनी एक लोटांगण आंदोलन घेतलं आणि त्यांचा जो सेन्सिटिव्हनेस पाहून आणि त्याची प्रश्नाची तीव्रता पाहून आम्ही एक त्यांच्यासोबत मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये ठरवलं की शासनाकडे याचा प्रस्ताव पाठवला पाहिजे, कारण हा ठराव झालेला होता, लोकनियुक्त बॉडीने हा ठराव केलेला होता, त्यामुळे प्रशासकाला त्याच्यावर निर्णय घेणं अशक्य होतं. म्हणून याबाबत एक धोरण निश्चित होण्यासाठी शासनाकडे याचा प्रस्ताव पाठवणं आवश्यक होतं. त्याप्रमाणे आम्ही शासनाकडे प्रस्ताव सुद्धा पॉझिटिव्ह पाठवलेला आहे की बाबा ही पाणीपट्टी थांबली पाहिजे आता, आणि त्या दृष्टीनं वेळोवेळी पाठपुरावा सुद्धा मंत्रालयात करण्यात आलेला आहे आणि निश्चितच पुढील काही दिवसामध्ये त्याबाबत चांगला निर्णय शासनाकडून येण्याची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे नागरिकांवर जे 5% दरवर्षीचं पाणीपट्टीचा बोजा जो आहे तो निश्चितच कमी होणार आहे आणि यासाठी महानगरपालिका प्रशासन जागरूक आहे आणि या मागणीची नोंद चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेने घेतलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्याबाबत समितीकडून आम्हाला निवेदनात सांगण्यात आलं होतं. जवळपास 18 जागा त्यांनी आम्हाला त्या सूचित केल्या होत्या, परंतु या 18 जागा ज्या आहेत ते मालेगाव शहर विकास आराखड्यामध्ये आरक्षित आहेत आणि एखाद दुसरी जागा जर सोडली तर बाकी जागा या खाजगी आहेत. आता खाजगी जागेचं भूसंपादन करायचं म्हटलं तर एकतर तिथं अतिक्रमण आहे आणि त्यासाठी बऱ्यापैकी निधी लागणार आहे. त्यामुळं सुरुवातीला महापालिकेनं ज्या जागा सरकारी असतील किंवा आपल्या मालकीच्या असतील त्या जागा आणि किंवा पावसाळा वगळता इतर ठिकाणी आपल्याला उपयोगात पडेल अशी मोसम नदी पुलाची जी मोकळी जागा आहे त्या जागेमध्ये व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी म्हणून पार्किंग उभारावी असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याची सुरुवात राम सेतू पुलाजवळची जागा, सिव्हिल हॉस्पिटल जवळची जागा इथं आम्ही केलेली आहे. निश्चितच थोडा वेग कमी आहे, परंतु पुढच्या काही दिवसात आम्ही तिथं पार्किंगची व्यवस्था व्यापाऱ्यांसाठी किंवा जे बाहेरून लोक येतील त्यासाठी करून देणार आहोत. आणि भविष्यात सुद्धा जसा निधी उपलब्ध होईल महापालिकेचा, काही महत्वाच्या जागा असतील खाजगी, त्याचंही भूसंपादन करून काही खाजगी पार्किंग लॉट डेव्हलप करण्याबाबत प्रस्ताव मंजूर करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल.
साहेब, या पे अँड पार्क राहणार आहे का फ्री पार्क राहणार आहे? लोकांना, जनतेला फ्री पार्किंग पाहिजे, यांची मागणी फ्री पार्किंगची आहे.
नाही, मोसम नदीमध्ये जे राहील ती फ्री पार्किंग राहील, परंतु ज्या जागा आम्ही भूसंपादन करू त्या जागा पे अँड पार्क नॉमिनल किमतीमध्ये का होईना, पण पे अँड पार्क करावं लागेल, कारण त्याचं मेंटेनन्स आणि त्याचा खर्च जर काढायचा असेल आणि त्या वाहनाची सुरक्षितता जर पाहायची असेल तर पे अँड पार्कवर ते निश्चित आपल्याला द्यावं लागेल. फक्त मोसम नदीमध्ये जे पार्किंग राहील तिथं आमचे कर्मचारी ठेवून ती मोफत पार्किंग राहील आणि आमचे कर्मचारी त्याची व्यवस्था पाहतील. इस्लामाबादकडे जाणारी पाण्याची पाईपलाईन ही सुद्धा मागणी मी आल्यापासून आहे आणि त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्यानंतर आम्ही प्राधान्यानं ती लाईन टाकू. तर अमृत 2 योजनेमध्ये पाणी पुरवठा योजना आपल्याला मंजूर झालेली आहे. मार्चमध्ये त्यांना वर्क ऑर्डर सुद्धा देण्यात आलेली आहे, परंतु सुरुवातीला त्यांनी तलावड्यापासून जी पाईपलाईन बदलाचं काम आहे ते आधी घेतलं. शहरातले जे जिथं पाईपलाईन नाही ते भाग आपण हळूहळू सुरुवात केलेली आहे. इस्लामाबादकडे जाणारी ही जी पाईपलाईन आहे याचं हायड्रॉलिक डिझाईन आपल्याला एक पुढच्या 4-5 दिवसामध्ये येणार आहे आणि त्याला सक्षम प्राधिकाऱ्याची मंजुरी घेऊन मग त्याचं काम आत्ताच बच्चाव साहेबांशी झालेल्या चर्चेप्रमाणे किमान 1 ते 1.5 महिन्यामध्ये ही पाईपलाईन चालू होईल आणि निश्चितच याचा लिकेजचा जो खर्च आहे किंवा लिकेजमुळे होणारे खड्डे वगैरे याच्या जाचातून या परिसरातील नागरिक मुक्त होतील आणि ही चांगली एक पाईपलाईन नागरिकांसाठी साधारणतः 2 ते 3 महिन्यात उपलब्ध होईल. म्हणजे 1 ते 1.5 महिन्यात चालू करून साधारणतः 1 ते 1.5 महिन्यात गुळ बाजार सरदार मार्केट ते उर्दू लायब्ररीपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करणे, तर हा प्रस्ताव माझ्या मते माझ्याकडे आजच आपल्या माध्यमातून आलेला आहे. याच्या अगोदर कदाचित आपण पत्र दिलं असेल, परंतु मागच्या काळामध्ये याच्यात मंजुरी वगैरे नाही. पण आता आचारसंहिता संपल्यानंतर त्याला बजेट देऊन हा रस्ता मी प्राधान्यानं मंजूर करून त्याची निविदा प्रक्रिया करून या रस्त्याचं काम हाती घेण्यात येईल.
त्यांनी मी दाखल करून ते थांबा. 2 मिनिटं तयार करून बजेट तरतुदीत नियोजन झाल्यानंतर रस्त्याचे काँक्रिटीकरण काम प्रस्तावित करण्यात येईल. मागणी नंबर 3 हे तुमचं इतिवृत्तमध्ये तुम्ही मला लेखी दिलेलं आहे. कसं का तुम्ही म्हणता?
मार्च पासून आजपर्यंत सतत आचारसंहिता आहे, त्यामुळे कुठलंही आपण बजेट दिलेलं नाही, कुठलाही ठराव केलेला नाही.
मान्य आहे मला. आचारसंहितेमध्ये बाकी दुसरे बी तर कामं करतायत ना तुम्ही.
नाही नाही नाही, जे अगोदर मंजूर आहे तेच कामं आपण केली.
मग हे बी तर मंजूर तुम्ही दाखवलंय. मग हे इस्लामाबादचं मंजूर आहे, त्याचं काय झालं?
ते आहे ना साहेब, त्याचा वेळ यासाठी मागतोय.
त्याच्यासाठी बी तुम्ही आता वेळ मागू राहिले.
आता ही पाईपलाईन चालू आहे आपली, आपल्याला लगेच तिच्याच बाजूने टाकता येणार नाहीये का? पाईपलाईन चालू आहे, एक तर जुनी आपण नाही
मी ही बंद करायला नाही सांगितलं, तिच्या बाजूला दुसरी टाका ना.
नाही अल्टरनेटिव्ह नदीच्या बाजूने कशी टाकता येईल तो सर्वे करून घे,
का बरं? नदीमध्ये वाहून गेली मग कोण सांभाळेल तिला?
ते
गिरणामध्ये जातील का लोक पाणी प्यायला?
चेक करतील ना, ते आपलं काम नाही. मग ते जे आहे ना साहेब, आता त्याचं सर्वे झाला, त्याचा सर्वे झाल्यानंतर तो डिझाईन, हायड्रोलिक डिझाईन राहतं, ते डिझाईन आलं का ते होऊन जाईल.
मग केव्हा होईल? हा.
शहरात साफसफाईचं नियोजन निश्चितच संपूर्ण गावाची ही समस्या आहे. आत्ता पाहणी करताना समितीचे सर्व सदस्यांसोबत आपण पाहणी केली. खरोखरच परिस्थिती अशी आहे आणि निश्चितच जो कंत्राटदार आहे त्याच्याकडून वाहनाची पूर्तता न झाल्यामुळं नियमित साफसफाई होत नाही. परंतु याबाबत पुढील 15 दिवसामध्ये आपण या गाड्यांची वगैरे व्यवस्था करणार आहोत आणि नियमित कचरा उचलणं, साफसफाई करणं, त्याची वाहतूक करणं याची कारवाई आमच्याकडून निश्चित होणार आहे. त्याच्या अगोदर सुद्धा आपण खाजगी पद्धतीनं एक साधारणतः 20 ट्रॅक्टर आपण बकरीद सणापासून जास्तीचे लावलेले आहेत आणि त्यामार्फत जास्तीत जास्त कचरा कसा उचलला जाईल याची काळजी आपण आरोग्य विभागाकडून घेत आहोत. पूर्णपणे पूर्ण करून कारवाई करण्याबाबत त्याचं काम जवळपास अंतिम टप्प्यात आहे, काम पूर्ण झालेलं आहे. कंत्राटदाराशी 2 दिवसापूर्वीच बोलणं झालं, त्याला सांगितलं की साधारणतः 10 दिवसात मी तुम्हाला हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करून देतो. आजही आपण त्या जागेची पाहणी केलेली आहे आणि मी जे आता सर्व समिती सदस्यांच्या समोर सांगितलं आणि इथेही सांगतोय की पुढील 10 दिवसामध्ये सदरील काम पूर्ण करून हा रस्ता आपण नागरिकांसाठी खुला करू. पण त्यासाठी जी इलेक्ट्रिक पोल आपल्याला नवीन तरतूद करावी लागणार आहे ती टप्प्याटप्प्यानं थोडंसं प्राधान्यानं करून त्यांना रात्रीच्या प्रवासात जर कोणी नागरिक त्या पुलानं गेले तर अंधारामुळं काही दुर्घटना घडू नये म्हणून त्याची लाईटची व्यवस्था लवकरच आपण करू. कठाड्याचं काम मात्र तिथं आपण पूर्ण केलेलं आहे, पण साधारणतः 10 दिवसामध्ये एखाद 2 दिवस 10, 15, 5, 4-5 दिवस इकडे तिकडं, पण 10 दिवसामध्ये आपण कंत्राटदाराकडून हा रस्ता आपल्या नागरिकांसाठी चालू करून घेऊ. साधारणतः काकाच्या म्हणण्याप्रमाणे 2-3 महिन्यापूर्वी तो कचरा काढून ठेवलेला आहे किंवा जो आता पुन्हा जमा झालेला आहे. नंतर पुलाखालच्या ज्या मोरी आहेत, बरंचसं काम करताना किंवा सांडवा पुलाचं काम करताना कॉन्क्रीटचं अगदी कडक काम तिथं आहे, तर ते काहीतरी मशिनरी वापरून ते काम करावं लागणार आहे. त्याला मात्र एक 4 दिवसात होईल, 8 दिवसात सांगणार नाही, परंतु लवकरात लवकर, कारण ते ब्रेकर वगैरे वापरून ते काढावं लागेल आणि पुराचं पाणी चांगल्या पद्धतीनं पास होईल यासाठी या मोऱ्या मोकळ्या करून घेण्यात येतील. तर निखिल भाऊ पवार यांनी अतिशय शहराच्या भावनिकतेचा प्रश्न म्हणजे उपस्थित केला होता की आपण मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीमध्ये म्हणजे मी आल्यानंतर एकदा शिवतीर्थाच्या तिथं पुतळ्याजवळ सुशोभीकरण नूतनीकरण करण्याचं काम मंजूर केलेलं आहे आणि ते उद्घाटन त्यावेळेसही झालं होतं. त्यानंतर वेळोवेळी आपण त्या कंत्राटदाराला नोटिसा दिलेल्या आहेत. अगोदर शहर अभियंता यांच्याबरोबर नोटिसा देण्यात आल्या. कालच 1 तारखेला मी माझ्या सहीनं सुद्धा एक अंतिम नोटीस कंत्राटदाराला दिलेली आहे. त्या अगोदर सदरील भागामध्ये या सुशोभीकरणासाठी जे दगड लागणार आहेत त्याची घडाई त्या ठेकेदारांना चालू करण्याचं चित्र त्या बाजूला जिथं आपला पूल चालू आहे त्या बाजूला दगड घडाईचं काम चालू आहे, परंतु ते अतिशय कमी वेगात आहे. या वेगात जर काम करायचं म्हटलं तर ते काय वेळेत पूर्ण होणार नाही. त्यामुळं कालच आम्ही त्यांना त्या पुतळ्याचं असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं कामाचं असेल, दोन्ही बाबतीत मी काल कंत्राटदारास अंतिम नोटीस दिलेली आहे. त्या नोटिसीनंतर जर काम झालं नाही तर कंत्राटदार बदलून दुसऱ्या मार्फत काम करून घ्यायचं की काय याबाबत महापालिका प्रशासन निर्णय घेईल. पण त्या अगोदर जर त्यांनी काम आपल्याला वेळेत करून दिलं तर आपल्याला आनंदच आहे. पण निश्चितच ते कामही त्याला दिलेला जो नेमून कालावधी आहे त्या कालावधीत करण्यासाठी जी काही करणं आवश्यक आहे, मग त्याला जर त्यांनी काम पूर्ण वेळेत केलं नाही, करणार नसेल तर त्या ठेकेदारास काळ्या यादीत टाकणं असेल, त्याला दंड करणं असेल, या गोष्टी निश्चितच महापालिकेकडून करण्यात येईल. परंतु हे जे दोन्ही महापुरुष आहेत त्यांच्या पुतळ्यांचं काम असेल, सुशोभीकरणाचं काम असेल, निश्चितच वेळेत करण्यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील राहील. प्रत्येक बाबतीमध्ये महापालिका प्रशासनानं सार्वजनिक नागरिक सुविधा समितीला प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्यक्षात आपण कार्यालयात सुद्धा याच्याबाबतची प्रगती पाहू शकता. कुठल्याच गोष्टीला आम्ही नकार दिलेला नाही. ठीक आहे, थोडा आचारसंहिता असेल किंवा वेगळ्यामध्ये निवडणुका आल्या, काही कामाचं नियोजन वेगळं असेल, त्यामुळे स्पीड कमी असेल, परंतु या पुढच्या काळामध्ये या मागण्यावर तातडीनं आणि वेगानं कारवाई होऊन आपला पाठपुरावा प्रशासनाकडे आहेच, आम्ही सुद्धा त्याला चांगला प्रतिसाद देऊ आणि पुन्हा एकदा आपण हे धरणं आंदोलन स्थगित करावं अशी मी महापालिका प्रशासन म्हणून आपल्याला विनंती करतो.
केला अधिकाऱ्यांनी, तुम्ही गेले, त्याचं काही लेखी स्वरूपात आहे का?
तीन वेळेस मुंबईला गेलो मी, त्यांना सांगितलं हे विषय आम्ही
नाही, ते पण नाही सर, आज नाही, याला पाठपुरावा नाही म्हटले जाणार.
गेल्याचा
रिमाइंडर पण दिलं होतं ना एक,
दिलं ना,
दाखवा रिमाइंडर, दाखवा.
मग रिमाइंडर पण दिलं, इथे नाही आणलं पण दिलेलं आहे, रिमाइंडर दिलेलं आहे.
नाही सर, ऐका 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 माझी गोष्ट. याच्या अगोदर आम्ही पाठपुरावाबद्दल तुम्हाला लेटर दिले, तुम्ही का उत्तर दिलं नाही आम्हाला?
आपण याच्यात बघा, आम्ही उत्तर आता देतोय
उत्तर का दिलं नाही? आमचं लेटर आहे तुमच्याकडे, ऐकून घ्या. आम्ही मुंबईला जाणं आणि नगर विकासला सांगणं म्हणजे ते मूर्खपणाचं काम आहे सर.
दोनदा तीनदा जाऊन आलो, विषय तीच
तेवढं झाल्यावर तुम्ही थांबत नाही आहात, तुम्ही परत 5% आकारणी करून बिल अदा करणार आहात
कधी गेले, कधी कुठे दाखवा गेलेले बिल, आम्ही काढले बिल, चला दाखवा.
का? चला नगरपालिकेत तुम्ही, हो चला बसतो मी, घेऊन या त्यांना, घेऊन या, मी इथेच बसतो ना, घेऊन या पाणी पुरवठा योजनेला.
हे बघ, हे असा अविश्वास होतो. मग एवढं नाही समी
नाही
एवढं देऊन टाका, म्हणजे
द्या, आम्ही शासन व निर्णय येईपर्यंत आम्ही बिल वसुली करणार नाही.
पाठपुरा दिले ना,
पत्र तयार करून देऊन टाका.
मग त्यांनी किती बिल बनवून द्या, आम्हाला काय घेणं त्याचे? मनमानी कारोबार करतात ते अधिकारी, नाही चालणार. बरं जाऊ द्या, पारखे साहेब बसले, बरं जाऊ द्या तुमच्या.
जोपर्यंत शासनाचे तुम्ही काल पाठवू आपण.
साहेब, सार्वजनिक नागरिक सुविधा समितीच्या वतीने वाढीव पाणी 5% जी वाढीव पाणीपट्टी आहे ती रद्द करावी, त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी आपल्याला निवेदन दिलं, लोटांगण आंदोलन केलं. आपण त्यावेळेला आपण सांगितलं होतं की मी शासनाला पाठपुरावा करून हा प्रस्ताव मांडतो आणि आपण आत्ता सांगितलं की प्रस्ताव दिला आहे, तर आपण जो प्रस्ताव दिला त्याच्यावर शासनाचं काही उत्तर आपल्याला प्राप्त झालं आहे?
काही नाही.
अजून शासनाचं काही उत्तर आलेलं नाही.
अच्छा, मग उत्तर नाही आलं तर मग परत आपण परत पाठपुरावा केला आपण त्या संदर्भात?
एक स्मरणपत्र शासनाला पाठवलेलं आहे आपण, आणि मी 2 ते 3 वेळा मंत्रालयात जाऊन की बाबा हे आमच्या महापालिकेचा एक महत्त्वाचा विषय आहे, याच्यात लवकरात लवकर आम्हाला मार्गदर्शन करा किंवा याच्यावर निर्णय घ्या असं संबंधित अधिकाऱ्यांना मी सांगितलेलं आहे.
कारण आपण स्वतः त्यावेळेला कबूल केलं होतं की मालेगावची जी पाणीपट्टी ती खरोखर अवास्तव आहे, चांगली नाही, म्हणजे योग्य नाही, दरवाढ आहे ती अयोग्य आहे, ती नागरिकांना भर आहे. त्या संदर्भात म्हणजे तुम्ही सुद्धा पॉझिटिव्हली विचार करून, परंतु आपण मांडलेलं होतं आपण शासनाला जर आपण प्रस्ताव दिला, प्रस्तावाचं उत्तर जर नाही आलं तर येणाऱ्या काळात पाणीपट्टी कशी राहील?
ते त्यासाठीच आपण प्रस्ताव पाठवलेला आहे आणि पॉझिटिव्ह प्रस्ताव पाठवलेला आहे की ही पुढं वाढली नाही पाहिजे.
हो,
परंतु शासनाकडून जोपर्यंत येत नाही तोपर्यंत महापालिका त्यावर काही निर्णय घेऊ शकत नाही.
मग साहेब मला असं म्हणायचं की शासनाकडून अद्याप उत्तर नाही तर आता आणीबाणी किंवा तत्परतेने अतिशय अर्जंट विषय समजून आपण या संदर्भात काय करणार आहोत?
पुन्हा एकदा शासनाला पत्र पाठवू, वाटल्यास DO letter एखादं देऊ आणि त्या माध्यमातून शासनाचं याच्याकडे लक्ष वेधू. वाटल्यास आपण नागरी सुविधा समितीचा संदर्भही देऊ. ते वेळोवेळी आंदोलन करतात, त्यामुळे ही मागणी तातडीनं पूर्ण करण्यात गेली पाहिजे.
ते पोट तिडकीनं म्हणतायत, नागरिकांसाठी म्हणतायत आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे, पूर्ण नागरिकांचं लक्ष या गोष्टीकडे आहे. मला वाटतं साहेब आपण याला खूप तत्परतेने व्हेरी अर्जंट समजून त्वरितच या संदर्भात ईमेल म्हणा किंवा काय अजून ज्या काही गोष्टी करता येतील त्या करून यांना पॉझिटिव्ह निर्णय द्यावा अशी एक अपेक्षा नागरिकांची होईल का, काय वाटतं आपल्याला?
निश्चितच पूर्ण प्रयत्न महापालिका प्रशासनाकडून याबाबत होतो.
बरं, त्याचबरोबर यांच्या अनेक मागण्या होत्या की साफसफाई वगैरे संदर्भात, इतर काही संदर्भात, तर त्याही आपण स्वतः बघितले, आपण अवलोकन केलं आहे की गावात आपण आता या चौकात अवलोकन केलं, पण ही वस्तुस्थिती आहे की गावात सगळीकडे, मालेगाव शहर मोठं आहे, प्रत्येक म्हणजे असा कुठलाही कोपरा असा सुटलेला नाही की जिथे अशा पद्धतीचा घाण कचरा किंवा नाही आहे. अनेक जागेवर असा त्रास आहे, मच्छरांचा उन्माद आहे. तर या संदर्भात देखील आपण तत्परतेने हे कार्य करणार आहात किंवा कसे, किंवा या संदर्भात जे जबाबदार आहे ज्यांनी हे केलेलं नाही, ज्यांचं हे कर्तव्य करणं, त्या संदर्भात आपण काही ॲक्शन घेणार आहात का?
या अगोदरच मी सविस्तरपणे प्रत्येक मागणीबाबत एक कालमर्यादा असेल किंवा त्याचा कालावधी कसा असेल आणि कार्यवाही कशी करण्यात येईल डिटेलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे निश्चितच प्रत्येक विभाग प्रमुख ज्या विभागाकडे याचं काम असेल त्याला निश्चितच लेखीमध्ये कळवून या मागण्या पूर्ण वेळेत कशा होतील आजच्या सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे कारवाई प्रत्येक विभागाकडून करून घेण्यात येईल.
खूप खूप धन्यवाद. रामदास भाऊ, आपण सार्वजनिक सुविधा समितीतर्फे आज इथे धरणे आंदोलन केलं आपल्या विविध मागण्यांसाठी, आपल्या मागण्या समजून घेण्यासाठी स्वतः आयुक्त इथे आले. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की बाबा येणाऱ्या जी वाढीव पाणीपट्टी त्या संदर्भात आम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवू. आपण याच्यानं समाधानी आहात का? आपल्याला वाटतं का की हे काम होईल किंवा नाही झालं तर पुढे काय आपले धोरण राहील?
मी असं म्हणतो, कमिशनर साहेबांनी माझ्या आंदोलनाची मागे दखल घेतली होती.
त्यावेळेस त्यांनी लेखी स्वरूपात दिलं एका 5% पाणीपट्टी ही वाढणार नाही, आम्ही प्रस्ताव पाठवतो. त्यांनी प्रस्ताव पाठवला, ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, मी प्रस्तावही पाहिला, परंतु शासनाकडून उत्तर अद्याप आलं नाही. त्याच्यासाठी त्यांनी किती वेळा फॉलोअप घेतला हा प्रश्न मी त्यांना आजही विचारतो, उद्याही विचारणार. परंतु आता जो नगरपालिकेमध्ये घाट घातला जातोय, शासन निर्णय येण्याच्या अगोदर जे बिलं तयार करतात ते बिलं त्यांनी तयार करू नये. नगरपालिकेला सांगणं माझं हे आहे, महानगरपालिकेला सांगणं आहे का भरमसाठ पाणीपट्टी आहे, त्याच्यात भर पडते ती 5%ची, आणि 5% लावून जर परत पुढच्या वर्षाची आकारणी करणार असाल तर ती आकारणी त्यांनी करू नये आणि केल्यास असहकार आंदोलन होईल. आता आम्ही 2700 रुपये भरतो, हे सुद्धा भरणार नाही, याची नोंद घ्यावी. कॉर्पोरेशनने आपलं आर्थिक नुकसान करून घेऊ नये. अशा बऱ्याच ठिकाणी कॉर्पोरेशनच्या लापरवाहीमुळे आर्थिक नुकसान बी कॉर्पोरेशनचं होतं. बघा, कॉर्पोरेशन नेहमी काय सांगते, ऐकून घ्या सर, तुम्ही बी इथे आहे का मालेगावात नळ कनेक्शन 2 नंबरी आहे. ऐका माझी गोष्ट, 2 नंबरी कोणी केले?
नाही तो
आम्ही पाणीपट्टी, ऐका ना साहेब, आता जर महानगरपालिकेने 5% आकारणी केली, असहकार आंदोलन होईल, कुठलाही नागरिक पाणीपट्टी भरणार नाही, याची कॉर्पोरेशनने नोंद घ्यावी आणि जरी बिल तयार झाले असेल ते रद्द करण्यात यावे.
जर यांनी हे तर सरकारकडे पाठपुरावा करतायत, आयुक्त प्रस्ताव पाठवत आहेत, परंतु जर सरकारने तो प्रस्ताव मान्य नाही केला आणि जर मग त्यामुळे मग त्यांना जर पुढे लावणं भाग पडलं तर अशा वेळेला आपलं धोरण काय राहील? आपण शासनाकडे कशा पद्धतीने पाठपुरावा करणार का अशाच आपण धरणे आंदोलन करत राहणार आणि मागणी करतच राहणार?
धरणं आंदोलन करायची वेळ येणारच नाही. सर्व हिंदू मुस्लिम नागरिकांना एकत्रित करून सरकारवरती बहिष्कार टाकू. महानगरपालिकेचा कुठलाही संघटित कर आम्ही भरणार नाही, पाणीपट्टी काय कुठलाही कर भरणार नाही. सरकारची काय मोगलाई लागली का? सरकार म्हणते सर्वसामान्यचं सरकार, मग आम्ही सर्वसामान्य नाही का? आम्ही काय सावध राहायचे आहोत का? आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत, आमचा अधिकार आम्हाला मिळालाच पाहिजे. शासनाशी आम्ही भांडणार आणि आवर्जून भांडत राहणार, मरेपर्यंत भांडणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.